काल आपल्या महाराष्ट्राच्या आणि भारत देशाच्या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तसंच अमित शाह साहेब आणि त्याच्यात पियुष गोयल साहेब असतील शिवराजसिंग चव्हाण साहेब असतील सगळ्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये फार महत्वाचा निर्णय घेतला निर्यात जी निर्यात निर्यातीला जो कर लागलेला होता त्याच्यातला कर त्यांनी हटवला आणि त्याच्यावर निश्चितपणे कांद्याचे भाव वाढण्याच्या करता इवन आपला कांदा परदेशामध्ये जाण्याच्या करता त्याचा खूप चांगला फायदा माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे त्यामुळे राज्याच्या तमाम शेतकरी वर्गाच्या वतीनं जनतेच्या वतीनं मी देशाचे पंतप्रधान मोदी साहेब तसंच अमित भाई तसंच शिवराजसिंह चव्हाण आणि पियुष गोयल साहेब सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो त्यांचे मनापासून आभार मानतो एकंदरीत आज काही पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं आलोय आमची सुरुवात आमदार म्हणून प्रतापराव चिखलीकर साहेबांनी त्या ठिकाणी यावेळेच्या निवडणुकीमध्ये केली आम्हाला महायुती आपापल्या आपल्या परीनं आपला आपला पक्ष वाढवण्याचं काम करतेच आहे त्या पद्धतीनं मी पण महायुतीचाच घटक आहे त्याच्या आम्हालाही आमचा पक्ष वाढवण्याचा पूर्णपणे त्या बाबतीमध्ये अधिकार आहे परंतु हे वाढवत असताना इतर आमच्या मित्र पक्षांच्या मनामध्ये कुठलाही समज गैरसमज होता का म्हणे ह्याची पण काळजी खबरदारी आम्ही सगळे तिघही एकमेकांच्या बाबतीमध्ये घेत असतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आज भास्करराव आणि त्यांच्या सुंबाई आणि बाकीचे काही मान्यवर हे पक्षामध्ये येत आहेत त्यांच्यामुळं पक्ष वाढीला मदत होईल आम्ही बेरजेचं राजकारण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवले तशा पद्धतीने करतोय आणि त्याच्यातून आज दिवसभर मी आपल्या नांदेडच्या परिसरामध्ये आहे नांदेडच्या करता मी आत्ताच आज कलेक्टर नाहीये ते मला वाटतं ट्रेनिंगला तर कुठे गेले परंतु ऍडिशनल कलेक्टर बोललो तर इनोव्हेशन सेंटर आपल्याला नांदेडला द्यायचं आहे टाटा कंपनीच्या बरोबर आम्ही केलेला आहे आपण चंद्रपूरला एक दिलेला आहे गडचिरोलीला एक दिलेला आहे परवा मी तटकर साहेब उदय सामंत आम्ही सगळ्यांनी मिळून रत्नागिरीला पण त्याचं भूमिपूजन केलं ते मराठवाड्यात पण साधारण तीन ठिकाणी द्यायचं आमचा मानस आहे एक इकडच्या भागात नांदेडला दुसरं बीडला आणि तिसरं संभाजीनगरला त्याच्यामुळं अलीकडच्या काळात आर्ट्स सायन्स कॉमर्स याचं शिक्षण घेतल्यानंतर तेवढ्या काही मोठ्या प्रमाणावर नोकऱ्या उपलब्ध होत नाही आणि म्हणून आता ह्या गोष्टीला कौशल्य विकासच्या निमित्तानं आम्ही ह्या कामाला जास्तीच महत्व दिलेलं आहे आणि त्याच्यातून साधारण ज्या काही कोर्सेस केल्यानंतर त्या मुलांना मुलींना नोकऱ्या उपलब्ध होतील अशा प्रकारचे कोर्सेस हे वेगवेगळ्या भागामध्ये देण्याचा काम राज्य सरकारच्या वतीनं टाटा ट्रस्टचा बरोबर घेऊन आम्ही करतोय त्याच्यामध्ये साधारण रेशो असा असतो जर एकशे पंच्याण्णव कोटी रुपयांचा प्रकल्प राबवायचं म्हटलं तर जवळपास एकशे साठ ते एकशे पासष्ट कोटी रुपये टाटा देत आणि पस्तीस ते पस्तीस कोटी रुपये राज्य सरकार त्या ठिकाणी राज्य सरकार म्हणजे आता इथं आपण डीपीसी मधनं घालणार आहे त्याबद्दल अविनाश अतुल सावे हे आपले पालकमंत्री आहेत त्यांच्याशी पण माझी चर्चा झालेली आहे आणि त्यांनाही मी सूचना दिली बीडचा पालकमंत्री असल्यामुळं तिथं काही तो प्रश्न नाही मी करणारच आहे आणि संभाजीनगरच्या बाबतीत पण सिरसाकांशी चर्चा करून तिथल्याही मुला मुलींना एक नवीन दालन आम्ही या निमित्तानं रोजगार मिळण्याच्या करता उघडतो नाहीये चाललेलं आहे पोलीस पोलीस यंत्रणेचं काम करताय कधी कधी एखादी गोष्ट पकडण्याच्या करता वेळ लागतो परंतु ते मुद्दाम कोणी प्रयत्न भाग नाही आजपर्यंत कुठल्याही न्याय न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर केलेला नाहीये आणि त्याच्यामुळं जे काही चुकीचं वागत असतील ते कुठल्या गटाचे तटाचे पक्षाचे कोणी असू द्या त्यांच्यावर कारवाई संविधानाच्या कायद्याच्या आणि नियमाच्या या सगळ्या जो काही त्याचा आहे त्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी घेतो अरे बाबा मीच अर्थमंत्री होतो निर्णय घेताना पत्रकार मित्रांनो हात जोडून मिळत जरा जास्तीची माहिती घेत चला एखादा निर्णय होतो तो कॅबिनेटला जातो कॅबिनेट मध्ये मुख्यमंत्र्यांच्या पासून सगळे बेचाळीसच्या बेचाळीस मंत्री हजर असतात ते चर्चा करतात आपापली भूमिका तिथं मांडण्याचा अधिकार असतो आम्हाला अर्थ मंत्रालय म्हणून ती सगळं तपासून घेण्याचा अधिकार असतो आम्ही आमची मतं स्पष्टपणे सांगतो ते तुम्हाला काही वाईट वाटायचं कारण दादा